ते येतीन तेव्हा समजेन. त्यांच्या वस्तू त्यांना माहीत का हो?
आता काय गेलं ते सांगू शकतो.
हा, आपण ते आपण काय सांगू शकतो.
No. Fine. Fine. No. Fine. Happy. No. Very bad. Fine. Fine.
जा जा. हो चालेल, हो चालेल.
नाथाभाऊ यांच्या बंगल्यावरती चोरी झालेली आहे, काय सांगा?
आज या ठिकाणी रात्रीच्या वेळेस चोरी झाल्याचं लक्षात आलेलं आहे, कारण या ठिकाणी आमचे चेतन भाऊ या बाजूला राहत असतात. ते नेहमीप्रमाणे सकाळी या बंगल्यावर राऊंड मारायला आले असतात. त्यांच्या लक्षात ह्या गेटचं कुलूप तुटलेलं दिसलं. त्यांनी संपर्क करून ह्या ठिकाणी आम्हाला बोलवण्यात आलं. आम्ही ह्या ठिकाणी बोलवून खडसे साहेबांशी संपर्क करून आणि ह्या ठिकाणी माहिती त्यांना कळवली, त्यांनाही माहिती मिळाली. परंतु आम्ही पोलीस ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला लक्षात आल्यानंतर आलं की ह्या ठिकाणी नाथाभाऊंचे जे शिवसहाय्यक आहे गोपाळराव सरोदे यांच्या रूममध्ये सर्वात जास्त चोरी झाल्याचं आढळून येत आहे. तसंच साहेबांचा बेडरूम आहे खडसे साहेबांचा, त्या बेडरूममधले बी काही 5-5 ग्रॅमच्या 4 अंगठ्या, काही रोख कॅश 35 हजाराची आहे, अशा या ठिकाणून चोरी झाल्याचं दिसत आहे.
त्यामुळे ह्या पोलीस प्रशासन आलं आहे आणि साहेबांच्या ज्या ज्या बेडरूम आहेत, रक्षकाचा बेडरूम आहे, या ठिकाणी सर्व चेक केले जात आहे. यानंतर या ठिकाणी पोलीस प्रशासन त्यांची कारवाई करत आहे. आता बघू यात काय काय चोरी झालेली आहे.
अंदाजे अंदाजे किती म्हणजे गेलेलं आहे तिथे?
अंदाजे जवळपास 8.5 ते 9 तोडे सोनं या ठिकाणी चोरी झाल्याचं दिसतंय. कारण साहेबांच्या 5-5 ग्रॅमच्या अंगठ्या जर त्या 4 अंगठ्या आहे आणि 2 तोड्याचा एक हार आहे, काही मंगळसूत्र वगैरे असं गोपाळराव सरोदे यांच्या रूममधून जवळपास 6.5 तोडे त्यांच्या रूममधले आणि साहेबाच्या रूममधले 2 तोडे, असं जवळपास 6.5.
काही कॅश वगैरे पण अवेलेबल होती का तिथे?
कॅश त्यात 35,000ची कॅश होती साहेबांच्या रूममध्ये, ती सुद्धा चोरी झाली.